Hello, welcome to back. Okay, so आलो आता मी. पहिले जय श्रीराम, जय सेवालाल. कसे आपण? मस्त ओके, स्वस्त ओके, बढिया ओके. सो आता आलो, दोन टेस्ट आहे, टेस्ट केले, रिपोर्ट पाठवली. आता करायचा पेंडिंग काम. आता आता नक्की सप्टेंबर सुरू झालं ना, तर ऑगस्टचा हिशोब करायचा आहे. ओके, सो हे राहिलं रजिस्टर. आता घेतो पेज. हे राहिले पेज, सफेद प्लेन पेज. एक मिनटं, हे राहिलं प्लेन पेज. अरे यार, विडलचं बाहेर ठेवलं अजून मी. एक मिनिट, तो गरम झाला यार. याला ठेवतो मधी. ओके, हे राहिला फ्रीज. सो आता करतो आपलं काम पेंडिंग. हे ऑगस्ट हिशोब करायचा. ही राहिली मलेरिया किट निगेटिव्ह, विडल दोन तीन सी बी सी होती. ओके, सो झालं का? आता करतो केंड. हो, चला भेटूया. हां, लाईक, शेअर, सबस्क्राईब आवडत असेल करा, कमेंट करा, कसं वाटतंय सांगा मला. ओके, चला भेटूया.